नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला विठ्ठलाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. झाला महार पंढरीनाथ. पंढरीनाथ महाराज की जय. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, काय देवाची सांगू मात, काय देवाची, काय देवाची सांगू मात, झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. नेसला मलिन चिंधोटी, नेसला मलिन चिंधोटी, घेतली हातामध्ये काठी, घेतली हातामध्ये काठी, घोंगडी घातली पाठी, घातली पाठी, घातली पाठी, करी जोहार, करी जोहार दरबारात, करी जोहार दरबारात, झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. तीन कडव्याचं भजन आहे. दुसरं कडवं आता. मुंडाशात बांधिली चिठ्ठी, मुंडाशात बांधिली चिठ्ठी, फेकतो दुरून जगजेठी, फेकतो दुरून जगजेठी, दामाजीन विकली ही कोठी, विकली ही कोठी, विकली ही कोठी, त्याचं दाम, त्याचं दाम घ्याव पदरात, त्याचं दाम घ्याव पदरात, झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. खळखळा ओतिल्या मोहरा, खळखळा ओतिल्या मोहरा, त्याची मोजून पावती करा, त्याची मोजून पावती करा, ढीग बघून चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, शहा घाली, शहा घाली बोट तोंडात, शहा घाली बोट तोंडात, झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ.
काय देवाची सांगू मात, काय देवाची, काय देवाची सांगू मात. झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे भजन अतिशय जुन्या पिक्चरमधलं झाला महार पंढरीनाथ हेच त्या पिक्चरचं नाव होतं आणि अजूनही हा यूट्यूबवर पिक्चर लागतो बरं का. अतिशय सुंदर पिक्चर आहे हा. तर यातलं हे गाणं आहे अतिशय भावपूर्ण, सगळ्या भक्तांनी अगदी तालासुरात तल्लीन होऊन म्हटलेलं गाणं आहे. तुम्ही अजूनही बघू शकता. अतिशय सुंदर भावगीत आहे हे आणि हे भजन मला विठ्ठलाचे खूप आवडते म्हणून मी आज तुम्हाला म्हणून दाखवले आहे आणि त्याचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. मैत्रिणीनो, तुम्हाला जर हे माझं भजन आवडलं तर तुम्ही लिहून घ्या, माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.